नमस्कार मित्रांनो, शिवाजी विद्यापीठामार्फत शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता PhD प्रवेश प्रक्रियेकरिता पात्र विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन अर्ज मागणी करण्यात येत आहेत. सदर प्रवेश परीक्षेची सविस्तर माहिती, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, प्रवेश क्षमता, परीक्षा केंद्र आणि PhD नियमावली यासाठी विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या वेबसाईटवर PhD Admission 2024-25 लिंकवर भेट द्यावी. ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील पाहायला मिळेल. सदर प्रवेश प्रक्रिया University Grant Commission Minimum Standards and Procedure for Award of PhD Degree Regulations 2022 नुसार राबविण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज भरताना पुढे दिलेल्या सर्व सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. भरलेल्या अर्जामध्ये काही दुरुस्त्या असतील तर त्या या ईमेलवर दिनांक 22 ऑक्टोबर 2024 पूर्वी कळवाव्यात. त्यानंतर प्राप्त झालेल्या दुरुस्त्यांचा विचार केला जाणार नाही. ऑनलाईन अर्ज दिनांक 5 ऑक्टोबर 2024 दुपारी 12 वाजल्यापासून ते दिनांक 20 ऑक्टोबर 2024 या कालावधीत मध्यरात्री 12 वाजेपर्यंत उपलब्ध असतील. प्रवेश परीक्षेचे सविस्तर वेळापत्रक विद्यापीठाच्या संकेतस्थळावर व परीक्षेचे प्रवेशपत्र विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये, पर्सनल लॉग इनमध्ये डाउनलोडिंगकरिता नंतर उपलब्ध करण्यात येईल. PhD प्रवेश परीक्षा ऑफलाईन स्वरूपात आयोजित केली जाईल आणि याबाबत सूचना वेळोवेळी विद्यापीठाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केल्या जातील. तेव्हा विद्यार्थ्यांनी अर्ज भरताना ऑफलाईन परीक्षेसाठी सांगली, सातारा व कोल्हापूर यापैकी एका परीक्षा केंद्राचा पर्याय निवडावा. मित्रांनो, PhD Admission 2024-25 करिता अधिक माहितीसाठी तुम्ही विद्यापीठाच्या ऑफिशियल संकेतस्थळाला भेट द्या. आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.